इथं धनं केलेलं आहे. धन्याला सोडे पाणी. बगळं आल्यात वावरत. बगळ्यांना लई किडा माकडा सापडत. धन उगून आल्यात नाही टोकरलं तर बरं होईल, नाही तर खा धनं तुम्ही चोर. त्या आंब्याला बऱ्याच कायरी आल्या होत्या, त्या गेल्या वाऱ्याने पडून सगळ्या. ते आहे तिकडं बारी द्यायला, मी इकडून आहे सांगायला. एवढं धनं केलेलं आहे 20 किलो. हे एवढा पलाट केलाय. आता लागले धनं उगायला, बारीक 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 उगले. तिकडं ऊस आहे. धन्यावर सोडे पाणी, पण धन मग चांगलं उगलंय. हे काय बारीक बारीक उगले आता. 8 दिवसांनी चांगलं धन दिसते. बगळ्यांनो, धन नका खाऊ बरं का. मोठालं झाल्यावर मग कोथिंबीर खायची. खात्यात काय गावलं का त्यांना? मुक जनावर त्यांना काय काही मिळेल ते खात्यात. म्हणतात ना, शेतीत कष्ट केल्यावर शेती देते. दोन असलं तर चार देते, पण कष्ट करावं. कष्ट नाही केल्यावर कसं काय होईल? नाहीच, काहीच नाही भेटणार. कसं खात्यात बगळं. गेल्या चिमण्या उडून. त्यांना लई काही गावलं का लगेच पळात्यात एकमेक माग. तेवढीच का पाखरा रानात असलं का पाखरांची करमणूक असते. गावलं बगळ्याला काहीतरी आहे का? तिकडं बारीच्या ठिकाणी लय बगळं आहे.
कशी बागळ्यांची मज्जा आहे. गेला उडून.